हिंगणवेढे येथे भीषण अपघातात 3 जण ठार, 2 जण जखमी. टाटा सुमो आणि ट्रकची समोरासमोर धडक, ट्रक चालक अपघातानंतर पसार. नाशिक रोड नजीकच्या हिंगणवेढे शिवारात खोब्रागडे फार्म्सजवळ गुरुवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास टाटा सुमो क्रमांक MH 15 CD 7668 व मालवाहतूक टाटा ट्रक क्रमांक MH 15 BJ 1336 यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात सुमोतील 3 गंभीर जखमींचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे समजते. अपघाताबाबत मिळालेली माहिती अशी की गंगापाडळी येथून भगूरला कोबी कापण्यासाठी 8 शेतमजूर टाटा सुमो वाहनाने भगूरच्या दिशेने निघाले होते. त्यामध्ये अजय गोटीराम भांगरे, विक्रम गोटीराम भांगरे, मच्छिंद्र बाळू जाधव, अंकुश काळू भांगरे, दौलत भिलाजी भांगरे, गणेश किरण गारे, समाधान लक्ष्मण भांगरे, सचिन राजाराम मोरे या 8 शेतमजुरांचा समावेश होता. त्यावेळी हिंगणवेढे शिवारात खोब्रागडे फार्मजवळ टाटा सुमो आणि मालवाहतूक ट्रक यांच्यात समोरासमोर जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला. परिसरातील नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी नाशिक रोडच्या बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. यामध्ये 5 जण जखमी झाले होते. अपघाताची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी तत्काळ अपघातस्थळी दाखल झाले. गावकऱ्यांच्या मदतीने जखमींना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान सुमोतील अजय भांगरे वयवर्ष 28, सचिन राजाराम मोरे वयवर्ष 25, गणेश किरण गारे वयवर्ष 25 या तिघांचा मृत्यू झाल्याचे समजते. 2 जखमींवर उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांनी तातडीने बिटको रुग्णालयाकडे धाव घेतली होती. 8 जण टाटा सुमो गाडीतून प्रवास करीत असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अपघातातील जखमींवर बिटको रुग्णालयात उपचार सुरू असताना तिघांचा मृत्यू झाला तर दोघांवर उपचार सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. घटनेने गंगापाडळी गावावर शोककळा पसरली आहे. दुर्घटनेबाबत सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. नाशिक रोड पोलीस अपघाताबाबत अधिक चौकशी करीत आहेत. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक रोड, नाशिक.